हे बघ, हे पोरग आणि तू, मला काय घेणं देणं नाही, मी चाललो.
रवी, अशी माझी साथ सोडून जाऊ नको ना रे. त्यावेळेस तर तू किती वचन दिली होती मला.
हे बघ, मला आठवत पण नाही की नक्की हे मूल कोणाचं आहे.
हे मूल कोणाचं आहे म्हणजे? अरे
मला जास्त काय बोलायचं नाही, फक्त तुझा आणि माझा विषय नाही आता काय, मी चाललो.
असं कसं बोलू शकतो, काय विषय नाही रे, आपलंच मूल आहे ना हे. आणि तसंही तू आधी मला किती वचन दिले, मला म्हंटल होतं ना तुझी साथ देईन म्हणून, अशी अर्धवट साथ कस काय सोडून जाऊ शकतो तू?
हे बघ बाई, तुला माझ्या घरचे माहिती आहेत ना कसे आहेत.
नाही.
प्रेमात पडायच्या वेळेस मी सांगितलं होतं घरचे ठरवतील तिकडच मी लग्न करणार, आणि घरच्यांना मान्य नाही आपलं.
अरे मान्य नसलं तर ठीक आहे, पण अरे मी कसं घरच्यांना तोंड दाखवू याचा विचार केलाय का तू?
आता ते तुलाच बघावं लागणार ना, आता मी काय करू शकतो?
मी कसं बघणार रवी? अरे जर मी घरी असं तोंड घेऊन गेले ना, आई बापांना सांगितलं ना माझ्या पोटात बाळ आहे म्हणून, घराच्या बाहेर हाकलून देतील रे ते मला.
नाही, मी नाही लग्न करू शकत, मी आई वडिलांच्या विरोधात नाही जाऊ शकत.
हे बघ रवी, तुझं माझ्यासोबत लग्न नाही ना केलं तर मी जीव देईन बर का.
बघ, तुला काय करायचे ते तू ठरव, मला नको सांगू, फक्त मला याच्यात ओढू नको.
अरे असं कसं बोलतोय, ओढू नको. रवी असं नको करू, तुझ्या पाया पडते रे मी. माझा नको विचार करू, पण आपल्या मुलाचा विचार कर रे.
ते तुझं तू पाहून घे, मला नको सांगू, मी चाललो.
रवी, काय करू मी आता? माझ्याकडे तर जीव देण्याशिवाय पर्यायच नाही उरला. किती मोठी चुकी केली आहे मी.